मराठा समाजाचे आंदोलनकर्ता मनोज जरांगे पाटील हे आज सकाळी जुन्नर शिवनेरीवरून मुंबई आझाद मैदान येथे उपोषणाकरिता निघाले आहेत. या प्रवासात ते आज रात्री नवी मुंबई वाशी येथील टोल नाक्यावरून मुंबईला जाणार आहेत. त्यांच्यासोबत लाखो मराठा समाजाचे आंदोलक हे नवी मुंबई येथील कांदा बटाटा मार्केट येथे राहणार आहेत. तरी या आंदोलकांची नवी मुंबई महानगरपालिका तसेच सिडको प्रशासनाने योग्य ती सोय करावी अशी मागणी मराठा समाज तसेच बहुजन समाजाच्या वतीने नवी मुंबई येथे पत्रकार परिषद घेत केली.
नवी मुंबई शहरामध्ये राहण्यासाठी बांधव येणार तर सिडकोने त्या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, आगरी कोळी भवन असेल ते उपलब्ध करून द्यावं, त्यांच्याकडे ज्या जागा आहेत त्या उपलब्ध करून द्यावा, पार्किंगच्या व्यवस्थेसाठी त्यांनी त्या ठिकाणी मदत करावं, महानगरपालिकेने त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची सुविधा द्या, पिण्याचं पाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल, टॉयलेट असेल, वैद्यकीय सुविधा असेल, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला द्याव्यात असं आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याकडून सहकार्याची भावना अजूनही आहे. एपीएमसी प्रशासनाबरोबर ज्यावेळी चर्चा झाली या परिसरामध्ये येणाऱ्या बांधवांसाठी त्या ठिकाणी आम्ही सोय करू अशा पद्धतीचं त्यांनी एक आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आणि निश्चितच ते आश्वासन पूर्ण करतील, कारण मागच्या वेळी त्यांनी या नवी मुंबईमध्ये सर्वांनी 2 दिवस लाखो मराठा बांधवांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अन्न, छत्र, निवारा आणि पाणी, हे टॉयलेट हे सगळं दिलं होतं. त्यामुळे ते यावेळी देखील आम्हाला मदत करतील अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे.
अमोल कांबळे, janshakti, NAVIMUMBAI.